नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा मे रोजी आकाश अंशतः ढगाळ, तर दिनांक सोळा ते एकोणीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा व एकोणीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक एकोणीस मेपर्यंत कमाल तापमान पस्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान तेवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकोणसाठ ते चौऱ्याहत्तर टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता त्रेचाळीस ते छप्पन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते पंधरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चौदा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह तसेच तुरळक ठिकाणी गारांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा व सतरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा मे रोजी आकाश अंशतः ढगाळ, तर दिनांक सोळा ते एकोणीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा व एकोणीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकोणीस मेपर्यंत कमाल तापमान सदोतीस ते चाळीस अंश सेल्सिअस, तर किमान तापमान तेवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता सहासष्ट ते ऐंशी टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पस्तीस ते बेचाळीस टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी अकरा ते अठरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चौदा, पंधरा, सोळा व सतरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा मे रोजी आकाश अंशतः ढगाळ, तर दिनांक सोळा ते एकोणीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा व एकोणीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये कमाल तापमान सदोतीस ते चाळीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान एकवीस ते चोवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता साठ ते बहात्तर टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता बहात्तर ते एकोणऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी दहा ते सोळा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा.
सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चौदा, पंधरा व सोळा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. शेतकरी बांधवांनी हवामान आधारित शेतीविषयक सल्ला आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर मिळवण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून मेघदूत हे अँड्रॉइड ॲप्लिकेशन तर मेघगर्जना व विजांचा कडकडाट इत्यादीच्या अंदाजासाठी दामिनी हे अँड्रॉइड ॲप्लिकेशन डाउनलोड करावे व त्याचा वापर करावा. मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी. नवीन लागवड केलेल्या फळबागांना तसेच भाजीपाला पिकांना जोरदार वाऱ्यामुळे पडू नयेत म्हणून काठी किंवा बांबूच्या सहाय्याने आधार द्यावा. इशारा कालावधी दरम्यान शेतामध्ये काम करत असल्यास त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे. झाडाखाली थांबणे टाळावे. जनावरे तलाव, नदी किंवा इतर पाण्याच्या ठिकाणी असतील तर त्यांना त्वरित बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी ठेवावे. जनावरे ट्रॅक्टर किंवा इतर धातूंच्या वस्तूपासून लांब बांधावीत. वाहने झाडाखाली उभी करू नयेत. काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. इशारा कालावधी दरम्यान विद्युत उपकरणे, विद्युत तारा यांचा संपर्क टाळावा. जनावरांना झाडाखाली जमा होऊ देऊ नये. धन्यवाद.